हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. <laughs> तर मला धाप लागली, कारण मी ना आता टेरेसला आली आहे कपडे घेण्यासाठी आणि मला ते जिना चढून यायचं म्हटलं ना मला खूप जास्त धाप लागते आणि मला आत्ता पण तेच झालं आहे. तर मी आत्ता जे आहे म्हणजे साडेतीन वाजले आहेत आणि आज कपडे थोडेसे लेट धुतले होते, त्यामुळं मग आत्ता घ्यायला आली आहे, नाहीतर लवकरच घ्यायला येते वरती टेरेसला, कारण उन्हात लगेच वाळून जातात. आणि आत्ता करायची जरा क्लिनिंग घरातली. पाडव्याला केली होती, पण पाडव्याला थोडीशीच केली होती, कारण मी गुढी वगैरे उभारत नाही. गुढी गावाकडे असते, माझ्या सासूबाई उघड म्हणजे उभारतात, तर त्यामुळे मग थोडीशीच साफसफाई केली होती. आता जे आहे बाकीची उरलेली म्हटलं ती साफसफाई करून घेऊयात. तर मी चला आता कपडे घेऊन जाते आणि साफसफाई करून घेते.
आणि ज्या दिवशी आपल्याला क्लिनिंग करायची असते ना घरामधील, म्हणजे काही साफ करायचं असेल किंवा भांडे वगैरे धुवायचे असतील, काही कपडे वगैरे आवरायचे असतील, तर त्यावेळेस ना मला तर हे कन्फ्युजन होतंच. तुम्हाला होतं की नाही माहिती नाही आहे, पण शक्यतो तरी तुम्हाला पण असंच होत असेल माझ्यासारखं की कुठून सुरुवात करावी हेच कळत नाही. मला तर तसंच होतं, अजिबात समजत नाही कुठून सुरुवात करावी, कारण कामं भरपूर असतात आणि आपलं डोकं चालत नाही की इथून चालू करू की तिकडनं चालू करू. तर मी असं खिडक्यांपासून चालू केलं. खरं तर खिडक्यांच्या ज्या जाळ्या होत्या त्याच्यामध्ये धूळ साचलेली, ते ब्रशने क्लीन केलं. त्यानंतरनं टी व्हीच्या मागची धूळसुद्धा साफ केली, टी व्हीसुद्धा पुसून घेतला. बरेच दिवस झाले टी व्हीला मी हातच मारला नव्हता. ड्रायरने वगैरे सुद्धा त्याची धूळ जी आहे आतल्या साईडची ती क्लीन केली आहे, कारण मला एकटीला तर पूर्ण टी व्ही काढून पूर्ण साफ नसता करता आला, त्यामुळे मग ड्रायरने वगैरे अशा प्रकारे जी क्लिनिंग आहे ती केली टी व्हीची, खिडकीची.
आपण असं काहीतरी करतो, म्हणजे घरामध्ये एखादं काम म्हणावं किंवा कुठलं तरी एखादं काम करतो आणि आपण करायला एक जातो, होतं एक असं काहीतरी. तर माझ्याकडून सेम तसंच झालंय आता. खूप म्हणजे असं एक हार्टबीट वाढलात माझ्या, खरं तर खूप भीती वाटायला लागली. <laughs> भीती म्हणजे मला रागवणार नाही आहे कुणी, पण असं नाही का आपण आपल्याकडून एखाद्या वस्तूचं नुकसान झालं की आपल्याला कसं वाटतं, सेम तसं फील मला होतं आहे आत्ता. तर मी तुम्हाला दाखवते माझ्याकडनं काय झालं आहे. तर जे नको व्हायला होतं ना तेच झालं आहे शेवटी. तर चला मी दाखवते तुम्हाला.
तर इथे ना असं बघू शकता, हा जो काच होता ना हा पूर्ण फुटलाय माझ्याकडनं.
<laughs> म्हणजे मी ना कपड्याने त्याला पूर्ण क्लीन करून घेत होते, साफ करत होते, त्यावरती धूळ बसलेली. आणि तो काच आम्ही काढला होता महाराजांची फ्रेम लावण्यासाठी, खरं तर तो दुसरीकडे लावलेला होता, तर तो पूर्ण काढून घेतला. म्हटलं याच्यावरती आपण महाराजांची फ्रेम लावूयात, तर त्याचे असे तुकडे झालेत. <laughs> आता मी काय करू, मला आता टेन्शन आलंय. आता हा काच लावावं की नाही लावावं काय कळत नाहीये. पण बघूत, अजून विजय तर घरी नाहीये, विजय आल्याच्या नंतर ना बघूत मग काय होतंय, तर लावणं होईल. जरी हा कदाचित मी काच लावला तर यावरती ना असं काहीतरी कपडा टाकून लावायला लागेल, पण आता टेन्शन आलंय खरं तर. आणि ते एक बरं झालं मला काच लागला नाही हाताला वगैरे कुठेच नाही, तर मला ते लागतंच काही ना काहीतरी, पण यावेळेस नाही लागला. आता ते कसं बसं साफ करून घेते पहिले तर काच, <laughs> नाहीतर ते परत हाताला लागतील, कारण अजून मला फरशी पण पुसायची आहे. तर मग चला आधी ते पहिले साफ करून घेते मी. नंतर ना पूर्ण क्लिनिंग झाल्याच्या नंतर ना मी चेंज केलं, आंघोळ वगैरे केली आणि आता ना थोडीशी भूक लागली होती, मग म्हटलं आपण ना बेसनाचे चिले बनवूयात. तर त्याला धिरडेच म्हणतात आमच्याकडे, पण म्हटलं तुम्हाला धिरडे समजतील की नाही काय माहिती, म्हणून मी चिले हा शब्द यूज केला आहे. तर विजयसुद्धा म्हणजे आम्हा दोघांना, विजयला आणि मला दोघांनाही भूक लागली होती, मग म्हटलं मी चिले बनवते पटकन आणि मग नंतर आपण थोडंसं खाऊन आपण त्यानंतरनं जे आहे ते मूर्ती लावायला घेऊ महाराजांची, कारण मूर्ती लावायची होती म्हणून तो काच काढलेला आणि तोच काच फुटून गेला. चला असोच आता काही ना काहीतरी होतंच, आपण काही करायला गेलं आणि माझ्याकडनं होणार नाही असं तर कधी होतच नाही.
A few moments later.
मस्तपैकी छान असा गरमागरम नाश्ता केला. त्यानंतर ना इकडे मॅच चालू होती आणि खरं तर आम्ही हे संध्याकाळी करतो आता, म्हणजे संध्याकाळी विजय आल्याच्या नंतर ना मग आम्ही हे लावायला घेतलं. तर आता इथे ड्रिल करणं चालू आहे आणि मी ना खाली सुपडी ह्याच्यामुळे पकडली, कारण जी काही सिमेंट असतं, जी काही माती असते ना, ती खाली पडून पूर्णच राडा होतो खाली आणि ते क्लीन करायला खूप जड जातं. त्यामुळे मग ड्रिल मारताना अशी सुपडी पकडली ना की त्यामध्ये सगळी धूळ पडते आणि आपल्याला भरून घेण्याची गरज नाही पडत खाली. तर एवढं तेवढं पडतंच खाली, तर तो झाडू मारून होऊन जातं लगेच क्लीन. मग इथे पूर्ण क्लिप बसवायला घेतला, तर दोघा दोन्ही साईडनं दोघं जण बसवत होतो. मला जेवढं जमलं तेवढं तर मी हेल्प केली विजयला. आणि मग नंतर ना इथे आम्हाला काच लावायचा ना, तर आम्ही विचार करत होतो की काच कसा लावावा, कारण तो फुटलेला आणि तो फुटलेला मी म्हटली होती की त्यावरती मी कपडा टाकेल, पण मला असं वाटलं की तो कपडा टाकून व्यवस्थित दिसेल नाही दिसेल काय सांगता येत नाही. तर मी तो विचार करत होते. आणि इकडे बघा, इकडे मॅच बघत बघत आमचं काम चालू आहे. खरं तर मला अजिबात आवडत नाही मॅच बघायला, मी फक्त बघितलं तर वर्ल्ड कप ते असंच बघते, हे I P L वगैरे नाही बघत. आणि विजयची मॅच बघत बघत कामं चालू होते. तर मग इथे का काच असा लावून ट्राय करून बघितला म्हणजे कसा दिसतोय वगैरे. तर मग नंतर ना मग मला असं वाटलं की यावरती कपडाच टाकूयात आपण. तर मग मी जो आहे माझ्याकडे एक होता साडीचा पीसच होता, खरं तर माझ्याकडे ना एक वेगळा कपडा होता पण तो मला मिळतच नव्हता. तो खूप छान होता, मस्त वर्क वगैरे असं होतं, पण तो मला ऐन वेळेला मिळालाच नाही.
मग म्हटलं आता जो मिळतोय तो घेऊयात. मग नंतर ना काय मग मी गेली आणि माझ्याकडे साडीचा पीस होता हा वाला, तर हा पीस घेऊन आले. तर म्हटलं चला असा पण तो प पीस मी जे काही होत म्हणजे त्याचं ब्लाऊज मी शिवणार नव्हते, म्हटलं त्याचा काहीतरी उपयोग होईल. तर तो असा काचेला गुंडाळला, त्याला सेफ्टी पिनने पूर्ण पिनअप करून घेतलं व्यवस्थित आणि नंतर मग तो काच असा आम्ही इथे बसवला. तर आता इथे ना आमचं असं बोलणं चालू होतं की आपण हे म्हणजे हे व्यवस्थित नाही दिसलं तर आपण हा जो कपडा आहे पीस टाकलेला तो काढून घेऊयात असं म्हणून. पण ते छान दिसू लागलं कारण मी मूर्ती ठेवून बघितली तर छान दिसत होतं. त्यानंतर मग जे मी उरूसमधून फ्लॉवर पॉट आणले होते, जे तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये मी दाखवले होते, तर ते फ्लॉवर पॉट म्हटलं आपण ते ठेवून बघूयात कसं दिसतंय. तर तर आम्ही सगळे ठेवून बघितले तर त्यामधून ना हे छान दिसत होते. तर विजय म्हणे तू राहू दे म्हणे मी ठेवतो, <laughs> म्हणजे माझ्या हाईटच्या वरती होतं जरा ते. तर मग विजयने ठेवलं व्यवस्थित असं. आणि नंतर ना मग म्हणजे पूर्ण झाल्याच्या नंतरनं सुद्धा असंच मध्ये मध्येच विजयला आठवलं की आपण दुसरे सुद्धा फ्लॉवर पॉट आणले तर ते सुद्धा ठेवून बघूयात. तर मग ते सुद्धा ठेवलं होतं, तर ते पण खूप छान दिसत होते. आणि अशा प्रकारे आम्ही महाराजांची मूर्ती जी आहे ती अशा प्रकारे लावून घेतली. तर ती बरोबर दरवाजाच्या समोर लावली आहे, तुम्ही बघू शकता दरवाजामधून आतमध्ये एंटर केलं ना की ते अशा टाईपमध्ये दिसते आणि खरंच खूप म्हणजे खूप छान दिसत होती मूर्ती खरं तर. त्यासमोर असे फ्लॉवर पॉट वगैरे खरंच भारी दिसत होते. असं महाराजांकडे बघितलं ना की खूप असं मस्त पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि असं दरवाजामधून आतमध्ये पाय ठेवलाच ठेवल्या ठेवल्याच हे दिसतं तर अजून भारी वाटत होतं. तर आता म्हटलं पूजा आपण उद्या सकाळी करून घेऊयात, कारण आता रात्र पण झाली होती, तर मग पूजा मी सकाळी करून घेईल. तर अशा प्रकारे आम्ही ही मूर्ती लावली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तर चला मग भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.